नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 2 सप्टेंबर वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 103, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक 65, किमान दर 300, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 332, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 706, किमान दर 200, कमाल दर 350, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. नागपूर आवक 100, किमान दर 800, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1100 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 33,099, किमान दर 50, कमाल दर 601, सर्वसाधारण दर 475 रुपये.